त्या ठिकाणी चहा रखाने सोशल मीडियावर भरून गेले अमुक साहेब आले होते केंद्राचा कनवाळू सरकारनं त्या साहेबाला पाठवलं साहेब आपल्याला त्या ठिकाणी नक्कीच मदत मदत बाजूला राहिली साहेब आणि रातोरात एक जाहीरनामा येतो रातो रातोरात एक आदेश येतो सरकारचा आणि निर्यात बंदी त्या ठिकाणी केली जाते आणि चाळीस रुपयाच्या आसपास पोहोचणार होता आमचा काना आठ ते बारा रुपये आम्ही करायचं काय हा प्रश्न तुम्हाला आहे आम्ही करायचं काय साहेब तुम्ही आहात तुम्हा तुम्हाला ऐंशी हजार रुपये महिन्याला पगार पडणार आहे आणि तुम्हाला पगाराच्या दिवशी कळालं आहे तुम्ही काय कराल काय करायचं आमच्याकडे मी नावच सांगतो त्या शेतकऱ्यांची चार वर्षापासून ओटीएस करण्यासाठी बँकेशी भांडताय बँकेच्या नजरेत नजरेतरोडे खोरे आमचं बसत नाही त्याच्या घरातले विकले शेतकऱ्यानं सन्मानानं पाहुण्याकडून पैसे आणले आणि रातोरात गारपीट झाली कांदे गेले द्राक्ष गेले आणि त्याच्या पाहुण्याचे कांदे होते पाहुणा म्हणे घाबरू नको पाहुणा मीच आहे त्याचा मी म्हटलं घाबरू नको आपण तुला मदत करू आणि माझ्या कांद्याचे पैसे होणार नसते मी त्याला कशी मदत करू तो शेतकरी बोलत सुद्धा नाही मला त्याचं नाव घ्यायचं नाही असे जवळपास साखळी पासून सुरू झाले वाघ साहेबांना माहिती आमची गावं साकळी पासून सुरू झाले तर सातारवाडी पर्यंत ते बॉर्डरवरची गाव आहेत येऊन जो इरिगेशनचा पट्टाय तिथलं विकत पाणी आणतात लासर जो इरिगेशनचा पट्टा आहे तिथलं विकतच पाणी आणतात आणि त्या मागा आणि द्राक्ष आणि कांदे सगळं होते साहेब तीन लाख रुपयाच्या कमी एकडी द्राक्षाला ना खर्च एक नाहीये कमी आणि कांद्याला दोन लाख रुपयाच्या एकडी ना खर्च नाहीये कमी अडिशनल हे पाण्याचे चार्जेस करा आमचे पंत फिर्यात बंदीचा आदेश काढला त्यातनं आउटपुट काय म्हणजे सगळ्या सिस्टमला ला हवाय आम्ही मरण पत्करावं आम्ही मरण पत्करावायसाठी ही सिस्टम आमच्या तोंडी तुमच्या सारख्या चपळ रूपानं उभी राहिली आहे करायचं काय असतील तुमच्या पिस्तुलात गोळ्या त्या गाला माझ्या छातडात घेऊन टाकायचा जी। हा जीव म्हणजे हा जीव रडायचा नाही बारंबार जळून जळून मरण्यापेक्षा एकदाचा तुमच्या पिस्तुलाचा त्या गोळीचा बळी करू द्या मला नाथमध्ये भाड खाल्लेल्या खाल्लेला बोरावर तुमच्या पिस्तुला तुमच्या लेखण्यात चालणार नाही आणि असं तुमच्या जर